मग आज असं काय झालं की एवढ्या 2-4 महिन्यामध्ये पक्ष निगेटिव्ह झाला आणि ते चेष्टेचा विषय जर शहरामध्ये होणार असेल तर मला वाटतं मग अशा लोकांमध्ये थांबून उपयोग नाही, म्हणून मी आजचा निर्णय घेतला आहे.
तर पुन्हा शिवसैनिक होताल का?
सामान्य Maharashtra सैनिकांचे फोन घेतले, कुठल्या नेत्याचा नाही फोन घेतला मी आज. मला वाटतं की मी स्वतःचे सगळे परतीचे दोर सगळे कापलेले आहेत.
राज ठाकरेंनी आपली मागणी जी आहे ती मान्य केली तर तुम्ही पुन्हा
नाही, त्यामुळं मला आता निवडणूक Maharashtra नवनिर्माण सेनेकडनं निवडणूक लढवायला मी इच्छुक नाही. वॉशिंग मशीन खूप मोठा विषय आहे, त्यामुळं मला वाटतं की मला वॉशिंग मशीनमधनं काय बोलवणं होणार नाही आहे.
पुण्याचे राज ठाकरेंचे खंदे समर्थक एवढंच नाही तर अर्धांग म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जायचं ते वसंत मोरे. राम वसंत तात्या आता आपल्यासोबत आहे. तात्या, असं काय कारण होतं की तुम्ही आता मनसे सोडले? कारण का मनसे म्हटलं तर वसंत मोरे असं एक समीकरण पुण्यामध्ये होतं.
की Maharashtra नवनिर्माण सेना सोडण्यामागची कारणं, पुणे लोकसभा लढवण्यासाठी मी गेल्या वर्षी 1.5 वर्षापासून इच्छुक आहे. परंतु ज्या लोकांवरती पुणे शहरामध्ये Maharashtra नवनिर्माण सेनेचं वातावरण कसं आहे, निवडणूक लढवू शकतो की नाही, हे जे काही अहवाल द्यायचं काम होतं त्या लोकांनी निगेटिव्ह पद्धतीने अहवाल शहरातनं मुंबईला पोहोचवला. आणि मला वाटतं की जर शहरामध्ये एवढं चांगलं पक्षाचं वातावरण असताना 2017 साली या शहरामध्ये Maharashtra नवनिर्माण सेनेचा विरोधी पक्षनेता होता, म्हणजे Maharashtra नवनिर्माण सेनेचं मतदान या शहरामध्ये आहे, सेकंड लार्जेस्ट पार्टी मनसे म्हणून होती. मग आज असं काय झालं की एवढ्या 2-4 महिन्यामध्ये पक्ष निगेटिव्ह झाला, पक्षाचं निगेटिव्ह वातावरण झालं आणि निगेटिव्ह वातावरण करणाऱ्या लोकांमध्ये मला तर राहायचं नाही, मला त्या लोकांमध्ये थांबायचं नाही, म्हणून मी पक्ष सोडला. आज जे वहिनी बोलल्या होत्या त्या या भावनेतून बोलल्या नव्हत्या, कारण त्या जे भाषण झालं होतं त्यांचं ते शिरूर लोकसभेमध्ये झालं होतं. परंतु मी तसं बोलल्यानंतर सुद्धा जर समोरून लोकं म्हणत नाही ते बारामतीमध्ये इच्छुक आहेत, म्हणजे लोकसभेची एक चेष्टा करण्याचं काम झालं. म्हणजे लोकसभा निवडणूक ही काय चेष्टेचा विषय नाही आहे आणि ते चेष्टेचा विषय जर शहरामध्ये होणार असेल तर मला वाटतं मग अशा लोकांमध्ये थांबून उपयोग नाही, म्हणून मी आजचा निर्णय घेतला आहे.
खरं तर तुमची उमेदवारी ही पुण्याच्या संदर्भातली नाही अशा पद्धतीची ठोस भूमिका इतर लोकांकडनं का घेतली जात होती, ह्याच्या मागची काय कारण आहे?
त्यांना स्वतःला मोठं व्हायचं आणि वसंत मोरेला पक्षाला मोठं करायचं, त्यामुळं
या सगळ्या संदर्भामध्ये आपण राज ठाकरे यांनी दाद मागितली होती का? आणि आज सुद्धा पक्ष सोडण्याच्या पूर्वी आपले काही मुंबईमध्ये राज ठाकरेंशी बोलणं झालं होतं का?
नाही, मी आज काही बोललेलो नाही आहे. मी आज म्हणजे गेल्या 2-4 दिवसामध्ये ज्या पडझड होत होती सारखी त्याच्यामध्ये मी माझी भूमिका घेतली आज, आणि आज मी पक्षाचा सदस्यत्वाचा आणि सगळ्या पदांचा राजीनामा दिला आहे.
आज तुम्ही राजीनामा दिला, मात्र सगळ्यांच्या मनामध्ये हेच पाल कुजबुजतीये की वसंत मोरे नेमकं आता पुढे करणार काय, जाणार कुठे? पक्ष सोडलाय मात्र पक्ष म्हणून काम करणार का इतर पक्षात प्रवेश करणार, नेमकी पुढची राजकीय भूमिका?
येणाऱ्या 2-4 दिवसामध्ये माझी जी भूमिका असेल ती येणाऱ्या 2-4 दिवसामध्ये मी स्पष्ट करेन. मी असं तसं काय भेट घेतली होती वेगळ्या कारणासाठी घेतली होती की कुठल्याही राजकीय त्याच्यामध्ये हेतू नव्हता.
पण तुम्हाला जर का उद्या कुठल्या पक्षामध्ये प्रवेश करायचा झाला तर तुम्ही कोणत्या पक्षामध्ये प्रवेश करणार? कारण का सुरुवातीला शिवसैनिक म्हणून तुम्ही कामाला सुरुवात केली, नंतर मनसैनिक झालात आणि आता पुन्हा पक्ष सोडलेला आहात, तर पुन्हा शिवसैनिक होताल का?
असं मी आता नाही, असं आत्ता कुठलीच भूमिका मी घेतलेली नाही आहे. मी आता पक्षाचा तर राजीनामा दिला आहे, मी कुठल्या पक्षाच्या संपर्कामध्ये आता नाही आहे आणि भविष्यातल्या मार्गक्रमण ठरेल तसं जाऊ.
का मनधरणी करण्याचा काही प्रयत्न झाला आहे का त्यात?
भरपूर लोकांचे फोन झाले, अगदी मी ऑफिसमधनं बाहेर पडल्यापासून मला फोन चालू आहेत, परंतु मी सामान्य Maharashtra सैनिकांचे फोन घेतले, कुठल्या नेत्याचा नाही फोन घेतला मी. असं
राज ठाकरेंनी आपल्याला संपर्क केला होता का?
झालं होतं फोन, पण माझ्याकडं कदाचित त्यावेळेस माझे फोन बंद होते, इतर लोकांच्या फोनवरती फोन आले होते. माझं अजून तसं काय माझं बोलणं झालेलं नाही साहेबांबरोबर. मी आता मला वाटतं की मी स्वतःचे सगळे परतीचे दोर सगळे कापलेले आहेत, त्यामुळं आता परत त्याच मार्गावरती जाऊ नाही इच्छित मी आता.
तुम्ही म्हणताय परतीचे दोर कापलेले आहेत, मात्र ज्या गोष्टीसाठी हे परतीचे दोर कापले घेतले ती म्हणजे पुणे लोकसभा मतदारसंघाची जागा, त्याची उमेदवारी जर का राज ठाकरेंनी आपली मागणी जी आहे ती मान्य केली तर तुम्ही पुन्हा
नाही, आता नाही. आता ते 4 जण इच्छुक आहेत ना, त्यांना द्यावे. आता त्या 4 जणांना इच्छुकमधल्या एकाला कोणाला तरी निवडणूक लढवायला लावावी पक्षाच्या तिकडं, बघू लढतात का ते.
एवढी कटुता का? मात्र राज ठाकरेंनी समजा स्वतःहून तुम्हाला गळ घातली तर?
नाही ना, मग आता ही राहिली नाही ना तेवढी. मी जर 4-6 महिन्यापासून या सगळ्या गोष्टी बोलतोय, आता जर तुम्ही 2 दिवसात आचारसंहिता लागणार असेल आणि मला जर म्हणलं तुम्ही निवडणूक लढा, मी कशी लढत आता? त्यामुळं मला आता निवडणूक Maharashtra नवनिर्माण सेनेकडनं निवडणूक लढवायला मी इच्छुक नाही. आता हे जे 4 लोकं आहेत ना बाकीचे इच्छुक, या 4 लोकांपैकी एक उमेदवार ठरवावा साहेबांनी.
मात्र तुमच्याकडे काय पर्याय आहे? तुम्ही लोकसभा कोणत्या
माझे पर्याय आहेत ते मी पर्याय काय आहे ते बघतोय मी आता भविष्यामध्ये काय ते पर्याय दिसतील मला.
काही वेळापूर्वीच संजय राऊत यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे, तुम्ही देखील ती ऐकली आता की संजय राऊत यांनी असं आवाहन केलं आहे की वसंत मोरेंनी काय करावा त्यांचा निर्णय, मात्र वसंत मोरेंनी वॉशिंग मशीन कंपनीमध्ये जाऊ नये असं संजय राऊत सांगतात ते.
वॉशिंग मशीन खूप मोठा विषय आहे, त्यामुळं मला वाटतं की मला वॉशिंग मशीनमधनं काय बोलवणं होणार नाही आहे. त्यामुळं मी वॉशिंग मशीनच्या ट्रेंडचा कार्यकर्ता नाही आहे, माझ्याकडे एडी बिडी काही नाही आहे माझ्याकडे. मी एक सामान्य कुटुंबातला कार्यकर्ता आहे, शेतकरी कुटुंबातला कार्यकर्ता आहे, त्यामुळं मला नाही वाटत की मी तिथपर्यंत पोहोचू शकेल.
मात्र त्यांनी कोणी गळ घातली आणि त्यांनी ऑफर दिली की बाबा आम्ही तुम्हाला तिकीट देऊ शकतो, तर तुम्ही जाणार का वॉशिंग मशीन कंपनीमध्ये?
नाही, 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 बोलवणारच नाही. ज्या गावाला जायचं नाही त्या गावाचा विचार का करायचा? त्यामुळं वॉशिंग मशीन खूप मोठा विषय आहे माझ्यासाठी. सामान्य कार्यकर्ता आहे मी.
गेल्या काही काळामध्ये, काही वर्षामध्ये आपण अनेक केसेस जे आहे मनसेसाठी अंगावर घेतल्या, त्याच्या आसपास 14 केसेस
14 केसेस आहेत माझ्यावरती, 14 केसेस आहेत. 14 केसेसमधल्या फक्त आत्ता मला वाटते 6-7 केसेस माझ्या नील झाल्यात. महिन्यातनं 3 वेळा मला शिवाजीनगर कोर्टात हजेरी द्यायला जावं लागतं. कालच मी मला वाटतं 8 तारखेला, माझी आता उद्याची गुरुवारी परत तारीख आहे, मला समन्स निघालं होतं. आता त्याच्यामध्ये सुद्धा मला मी जामीन देऊन बाहेर आलो आहे. त्यामुळं मग आहे चालू आहे, ते काही आज नाही आहे.
14 केस आहेत माझ्यावरती कंप्लेंट पक्षाच्या.
पछतावा होतोय त्याचा आज?
नाही, अजिबात नाही. त्याचा काय पस्तावा करायचा? त्या पस्तावा व्हायचा असं त्यावेळेसच केस झाल्या नसते ना. त्यामुळे त्या गोष्टींचा पस्तावा, जे झालं ते झालं, त्याचा नाही पस्तावा करत बसायचं. आता इथनं पुढं काय करायचं ते ठरवू.
vasant more Pune Lok Sabha 2024 लढवणारच ह्याच्यावर ठाम आहेत का?
आज तर लढवण्यावरती मी ठाम आहे. मी निवडणूक लढवायची माझ्या डोक्यामध्ये आहे, परंतु आता काय करायचं ते पुणेकर ठरवतील. पुणेकरांसमोर मी या सगळ्या गोष्टी घेऊन जाणार भविष्यामध्ये. 4-2 दिवसामध्ये या सगळ्या गोष्टी स्पष्ट होतील.
vasant more यांनी आपली जी भूमिका आहे ती ठामपणे आपल्यासमोर मागितली आहे.